ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी अकरा पोरी मराठा समाजाला द्या असं म्हटलं होतं, परंतु मराठा समाजाने आता अकरा पोरं निवडलेत लक्ष्मण हाके यांना ठोकण्यासाठी. लक्ष्मण हाके यांच्या वारंवार वादग्रस्त वक्तव्यामुळे लक्ष्मण हाके वारंवार अडचणीत आलेले दिसून येत आहेत. लक्ष्मण हाके यांनी अनेक वादग्रस्त विधान केले, परंतु मराठा समाजाने त्या विधानाला टाळाटाळ केली. परंतु लक्ष्मण हाके यांनी डायरेक्ट मराठा समाजाच्या इज्जतीला हात घातला. त्यानंतर मराठा समाज आता आक्रमक झालेला दिसून येत आहे. मराठा समाजाने लक्ष्मण हाके करता थेट अकरा पोराची टीम निवडली आहे, जे की लक्ष्मण हाके दिसतील तिथं ठोकण्याचा कार्यक्रम राबवणार आहेत. आता असं दिसून येत आहे की ओबीसी मराठा हा आरक्षणाचा वाद हाणामारीवर जातो की काय, याच्याकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. मराठा समाजाने गोलमेज परिषद घेतली. त्या परिषदेमध्ये लक्ष्मण हाके यांना थेट इशारा दिला की आमचे अकरा पोरं आता तुम्हाला दिसल तिथं ठोकतील. तर मराठा समाजाचे हे अकरा पोरं खरंच लक्ष्मण हाके यांना दिसल तिथं ठोकतील का, हे पाहणं खूप गरजेचं आहे. कारण की संविधानाच्या आधारे कोणालाही कुठेही हात लावण्याची परमिशन नाही. परंतु आता मराठा समाजाचे हे अकरा पोरं पाहूयात आता पुढं काय करतेत. लक्ष्मण हाके यांनी या गोष्टीवर रिॲक्शन पण दिली आहे. ते म्हटले आहेत की मी आता घोंगडी पांघरून गप बसतो, मी कुठे सभा घेत नाही, मी रस्त्याने फिरत नाही, मी आता लय घाबरलोय, असं त्यांचं प्रतिउत्तर होतं. तर पाहूयात आता लक्ष्मण हाके यांचं पुढचं पाऊल काय असेल आणि मराठा समाजाचं पुढचं पाऊल काय असेल, हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.